हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आज ही मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. बांगलादेशी घुसखोरांची समस्या ही राष्ट्रीय समस्या आहे आणि आता या समस्येने अत्यंत उग्र स्वरूप असं धारण केलेलं आहे. बांगलादेशी घुसखोरांनी या देशातला रोजगार, इकडच्या लोकांचे हक्क हे सगळे हिरावून घेण्यासाठी आता सध्या प्रयत्न सुरू केलेले आहेत. सरकारकडून सध्या जी काही कारवाई होते बांगलादेशींच्या विरोधामध्ये, ती आपण असं म्हणू शकतो की एक हिमनगाचं टोक आहे. ती कारवाई पुरेशी नाही आणि म्हणूनच ही कारवाई आणखी कठोर व्हावी असं आवाहन आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना करणार आहोत. त्यासोबतच या समस्येसंदर्भात आम्ही आता पुढे मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभं करणार आहोत. जनतेकडे जाऊन ही समस्या किती गंभीर आहे हे दाखवून देणार आहोत आणि ह्या संदर्भामध्ये या देशातला शेवटचा बांगलादेशी या देशातून हद्दपार होईपर्यंत आम्ही शांत राहणार नाहीत. विविध हिंदुत्ववादी संघटनांसोबतच राष्ट्रप्रेमी संघटनासुद्धा आमच्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. या आंदोलनाचा भाग म्हणून आम्ही विविध ठिकाणी सभा घेणार आहोत, विविध ठिकाणी आंदोलनं होतील. रेल्वे स्टेशनवर ठिकठिकाणी आम्ही फलक घेऊन उभा राहणार आहोत आणि जनतेच्या न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत, जनतेला जागृत करणार आहोत.
कशा प्रकारची मोहीम असणार आहे त्याविषयी?
नाही, ह्यामध्ये प्रामुख्याने पहिला टप्पा असणार आहे तो जनजागृतीचा आणि जनजागृतीवरती भर देणार आहोत. कारण आमचं म्हणणं असं आहे की बांगलादेशी घुसखोरांना बाहेर काढणं हे केवळ सरकार, केवळ संघटना, केवळ व्यक्ती यांच्या हाताचं काम नाही. याच्यासाठी जनतेने ही मोहीम हातामध्ये घेणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक बांगलादेशी हा भारतीयाच्या मूलभूत अधिकारांवरती गदा आणतोय, तो आमची नोकरी घालवतोय, तो आमचे टॅक्सेस चोरतोय, तो आमचं अन्नधान्य चोरतोय, तो इथला क्राईम वाढवतोय. या सगळ्यापासून जर मुक्ती हवी असेल तर या देशातला प्रत्येक बांगलादेशी घुसखोर बाहेर काढणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी आपापलं पद, पक्ष, संघटना, संप्रदाय, धर्म, जात सगळं बाजूला ठेवून या बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधात एक जनआंदोलन आपापल्या भागामध्ये उभं करावं, याच्यासाठी आम्ही हा सुरू केलेला प्रयत्न आहे. आणि आमचं सगळ्यांना आवाहन आहे की सर्व म्हणजे पत्रकारांपासून, राजकीय नेत्यांपासून, सर्व संघटनांपासून त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. हे जनआंदोलन येणाऱ्या कालावधीमध्ये हिंदू जनजागृती समितीच्या नेतृत्वाखाली उभारलं जाईल. हे आम्ही निश्चितपणे करू की प्रत्येक रेल्वे स्टेशनच्या बाहेर आम्ही कॅम्पेन करू. प्रत्येक ज्या ठिकाणी बांगलादेशी घुसखोर मोठ्या प्रमाणात आहे, उदाहरणार्थ नवी मुंबई असेल, पालघर असेल, ठाणा असेल, या भागामध्ये मोठ्या जनजागृतीपर सभा घेऊ आणि बांगलादेशींना कसं ओळखायचं, त्यांना कसं बाहेर काढायचं याचं प्रशिक्षण आम्ही सर्वसामान्य नागरिकांना देऊ.
तुम्ही जनजागृती करण्याबद्दल म्हणत आहात, एकंदर भारतीय मुस्लिम आणि बांगलादेशी मुस्लिम हे कसं ओळखावं नागरिकांनी, एखादा मुद्दा सांगाल का?
याच्यामध्ये एखादा बांगलादेशी घुसखोर पकडल्यानंतर तो या ठिकाणी डुप्लिकेट आधार कार्ड बाळगून आहे, त्याचं त्या आधार कार्डावरचं नाव कदाचित हिंदू पण आहे असं काही प्रकरणामध्ये लक्षात आलेलं आहे.
तर त्याचा आधार कार्ड तपासण्याचे अधिकार पोलिसांना आहे. तर आम्हाला असं वाटतं की तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी संशयास्पद व्यक्ती वाटतो, तो नारळवाला असू दे, पंक्चरवाला असू दे अथवा बिल्डिंगमधला कामगार असू दे, तर आपण 100 नंबरवरती फोन करणं आणि पोलिसांना रिपोर्ट करणं किंवा ATSच्या हेल्पलाईनवरती त्यांचा फोटो काढून किंवा त्यांची माहिती देणं हे आपलं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. हे केल्यानंतर पोलीस त्यांना ओळखू शकतात, कारण पोलिसांकडे तशा प्रकारच्या यंत्रणा उपलब्ध आहेत.
अभय सर, आपण बोलता पत्रकार परिषदेत बोलताना धारावी प्रकल्पाचं उदाहरण दिलं, कशा प्रकारे हे जर त्यांना पुनर्वसनामध्ये घरं मिळाली तर ते स्थायिक नागरिक होऊन भारतात, याच्यामध्ये अधिकारी, दलाल व लोकप्रतिनिधींचा संगनमताने होतं आपल्याला वाटतंय का?
नाही, आम्हाला माहीत नाही आहे. आम्हाला धारावीचा प्रकल्प एक उदाहरण डोळ्यासमोर देताना वाटलं की आज धारावीसारखी एक आशिया खंडातली सर्वात मोठी झोपडपट्टी आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोर आहेत असं सगळ्यांचं म्हणणं आहे. उद्या या बांगलादेशी घुसखोरांना समजा ओळखलं गेलं नाही आणि त्यांना सरकारी योजनेमध्ये समाविष्ट केलं गेलं तर सरकारच्या पैशाने त्यांना घर मिळेल आणि ते भारताचे नागरिक म्हणून जाहीर होतील. जर धारावी प्रकल्पामध्ये बांगलादेशी घुसखोरांना बाहेर काढायचं असेल तर NRC कायद्याचं जे प्रारूप सरकारने तयार केलेलं आहे ते NRC कायदा पहिल्यांदा धारावीमध्ये लागू करा, त्याची सगळी स्क्रुटिनी करा, भारताचा नागरिक असल्याची खात्री करा आणि मगच त्याला घर अलॉट करा, अशी आमची मागणी आहे.
सर, NRC जे हे आहे ते कायदा आपण त्याचा प्रस्ताव घेऊन मुख्यमंत्रीकडे जाणार आहात का?
आम्ही याच्यावरती विचार करतोय. आज पत्रकार परिषदेमध्ये सूचना आली, याचा वकिलांकडनं अभ्यास करू आणि निश्चित त्याच्यावरती.
यापूर्वीच्या सरकारने बांगलादेशींना राजाश्रय दिला असं वाटतं तुम्हाला?
नाही, आम्ही मगाशीही सांगितलं की ही 1971 पासून होत आलेली चूक आहे. या देशामधले वाढलेले कोट्यावधी बांगलादेशी काही एका दिवसात आलेले नाहीत. अनेक सरकारांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, पण सध्याचं सरकार आणि विशेषतः या देशाचे गृहमंत्री माननीय अमित शाह साहेब यांनी ठोस भूमिका घेतलेली आहे की बाबा एकही बांगलादेशी घुसखोर आम्ही या देशामध्ये ठेवू देणार नाही, तर आपण त्याच्यामध्ये जन आंदोलनाची आवश्यकता आहे असं आमचं म्हणणं आहे.
Thank you.